आज हे बघूया की आता भरपूर ऊन तापणार आहे, उन्हाला सुरुवात होणार आहे. आता जेवढी आपल्याला आतापर्यंत ऊन नव्हती, आता पण मधातच आभाळ होतं तेव्हाच्यामुळे थोडं बरं वाटायचं, पण आता इतकी ऊन तापणार आहे ना की आपल्यासोबत आपल्या झाडांची पण हालत खराब होईल. त्याच्यासाठी काही वाचवण्यासाठी उपाय करूया, कारण आपण इतकी मेहनत करतो वर्षभर आणि ते झाडं जर सुकले तर आपलं मनच लागत नाही. चला काही काही गोष्टी बघूया, त्याच्यामुळे तुमचं पण बाग हिरवी राहणार, उन्हापासून नक्कीच वाचणार. यावर्षी खास आणि चांगला उपाय हा करणार आहे. ही जे चिवड भाजी आहे ना, हे उन्हाळ्यात खूप थंड राहते आणि ही पसरते सुद्धा. आता ही बाजारातून मी 20 रुपयाची आणली, ही जर अशी अशी टाकली ना तर सगळीकडे काही दिवसांनी लावलेलं आहे. जसं जसं आपण नवीन नवीन प्रयोग करतो ना ते बरे वाटतात आपल्याला आणि नवीन नवीन गोष्टी कळायला लागतात.
बघा ह्या भाजीचा उपयोग मी आता असं कुंडीमध्ये इथं बघा राख आणि सुकलेले फुलंसुद्धा टाकलेली होती मी, नाही कोळशे होते ते आणि थोडेसे सुकलेले फुलं त्यांना पण आपण करू शकतो. आणि बघा हे चिकूचं झाड, चिकू जरी नाही लागला ना पण इतकं हिरवंगार आणि आनंदी वाटते ना मला. मी नेट लावली, दरवर्षी तर नेट वगैरे एवढी लावत नाही, पण यावर्षी चांगली व्यवस्था केलेली आहे झाडांची. नाहीतर मग मी चादरीचे कपडे किंवा मग साड्या अशासुद्धा लावलेल्या होत्या आणि छोटे नेट होती. ह्या सर्व गोष्टी आपल्याला उन्हाळ्यात उन्हापासून वाचवण्यासाठी खूप उपयोगाला पडणार आहे. ही भाजी अशी आहे की हे जास्त मुळ्या खाली जात नाही. बघा बाजारातून आणलेली लावली होती ना, त्याच्यापासून आता मला भाजी मिळेल एवढी तयार झालेलीच आहे. म्हणजे भाजी तर मला मिळेल पण माझ्या झाडांनासुद्धा उन्हाळ्यात उन्हापासून वाचवेल ही. आणि इथं बघा सुकलेल्या पाण्यातसुद्धा आपण टाकू शकतो. सोबत कार्डबोर्ड भरपूर घरात येत असतात, ते आजूबाजूने झाडाचे ठेवलं ते पाणी आपल्यामध्ये सोकून ठेवतील आणि शोषून घेतील आणि झाडांना खूप छान असं ठेवेल, मुळ्या सुकणार नाही, मुळ्यांना काही होणार नाही. या पद्धतीने वेगवेगळे उपाय आपण करू शकतो.
असं आहे, पक्ष्यांसाठी मी हे फळं घेऊन आले. घरी खरबूज एवढं म्हणजे मुलं वगैरे खात नाही, पण मी आता खूप स्वस्त मिळतात फळं पण. हे टरबूज झालं, खरबूज आणि पक्षी
पक्षी येऊन फळं खाऊन गेले ना, याच्यामध्ये पण मला खूप समाधान मिळते. दाण्या पाण्याची सुद्धा मी व्यवस्था केली आहे. तुम्ही केली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या बागेमध्ये उन्हाळा आला आहे, सगळीकडे दाणे ठेवले, पाणी ठेवले.
एक उपाय आहे, फ्रूट बास्केटमध्ये बरेचदा असं गवत पण येते. आणि आता बघा असं हे आलेलं आहे कागदाचं व्हाईट कलरचं, आणि हे पण मी मल्चिंग करणार आहे ना आपल्या झाडांना न सुकण्यासाठी.
चला आता काही कुंड्यांना हे आपण फ्रूट बास्केटमध्ये आलेलं त्याचा उपयोग करू. आणि इथे बघा कन्हेरचं झाड, चाफ्याचं झाड, नाव आता विसरले अचानक. आणि इथे बघा आपले हे जे असते 10 o'clock, हे पण उन्हात ठेवल्याबरोबर फुलं उमलायला लागले. काही झाडांना उन्हामध्ये काहीच होत नाही, उन्हामध्ये उमलणारे काही झाडं आहे. सोबत आता अडेनियमला सुद्धा मी इकडे आणणार आहे थोडं, कारण अडेनियमला आता खूप कड्या फुलं यायला लागले आणि खूप जास्त ऊन झाली ना तर मग बदलवता येईल, कारण इकडच्या साईडने मी सावली केलेलीच आहे. म्हणजे आपल्यालाच समजते आपल्या झाडांना काय पाहिजे, झाडंच आपल्याला सांगत असतात खरं तर. सुकलेले पानं बघून किंवा पाणी द्यायचं असलं तर ते लक्षात येते. आणि या पद्धतीने जर आपण उन्हाळ्यात व्यवस्थापन केलं ना, आपले झाडं हिरवेगार राहणार, सुकणार नाही.
आणि हेच आवरता आवरता बघा बरेच कामं मी करत होते. कुंड्या इकडे तिकडे सरकवल्या, म्हणजे ज्या कुंड्याला सावली पाहिजे त्या सावलीच्या दिशेने केल्या, ज्या कुंड्यांना उन्हामध्ये काही होणार नाही त्या कुंड्या उन्हाच्या दिशेने केल्या. भरपूर असे कामं आहे. सकाळ संध्याकाळ आपण झाडांना छान असं आंघोळ घातली, पानांवर पाणी राहीन आणि ते पण आपण करू शकतो. बरेच उपाय अजून तुम्हाला दाखवायचे आहे, पण काही कामामध्ये गुंतले आणि बाकी उपाय राहिले दाखवायचे. पुढचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन. तुम्हाला आवडला तर नक्की सांगा आणि मला हे पण कमेंट करून नक्की सांगाल की तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये काही पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं आहे का, दाणे ठेवले आहे का. जेव्हा ते पाणी प्यायला येतात ना, इकडे तिकडे पाणी उडवतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या बागेमध्ये फायदा होतो. आणि मी तर खूप दिवसाची ठेवते, वॉटरचे प्लांट असल्यामुळे पाणी त्याच्यामध्ये पण असते, पण वेगळं पाणीसुद्धा भरते, कारण मी तर काही केमिकल कशातच टाकत नाही, वापरलंच नाही, त्याच्यामुळं काही होणार नाही. पण मग वेगळंसुद्धा मी व्यवस्था काय केली तेही तुम्हाला दाखवेल. आणि इथे बघा या पद्धतीने जी आपली शेवाळ जमा होते ना वॉटर लिली टबमध्ये, तसं जर थोडीफार असली तर काही होणार नाही, पण जास्त असली तर मुळ्यांना थोडंसं वाढण्यामध्ये सूर्यप्रकाश पडणार नाही, म्हणून मी सर्व काढते. आणि हे शिवीड म्हणून आपण याचं वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करू शकतो. बघा आता किचन वेस्ट केलं ना त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे ती, किंवा मग मातीमध्ये टाकू शकतो. कारण मी असंसुद्धा ऐकलेलं आहे की आपलं वॉटर प्लांट खूप ऑक्सिजन देतात. आणि बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या झाडांना जर पाणी मारलं ना, झाडं फ्रेश होतात, पाणी राहते संध्याकाळच्या टाईमला मारलं तर, आणि कीडसुद्धा दूर पडन, कारण बऱ्याचदा बारीक बारीक कीड असते अशी, आणि पाईपने जेव्हा पाणी मारतो ना तेव्हा ती कीड नक्कीच दूर होणार आहे. आणि तुम्हाला पण तुमची बाग हिरवीगार ठेवायची असेल तर थोडी सावलीची व्यवस्था पण करा, नाहीतर मग दिवसातून कमी वेळ ऊन लागेल अशा जागेवर झाडं ठेवा, किंवा आपल्या घरातल्या चादरी, साड्या, ओढणी या पद्धतीने थोडंसं आपण बांधून घेऊ शकतो. आणि मी या पद्धतीने बघा, आणि असं थोडंसं काही उगवलं ना ते पण राहू शकतं. आणि ह्या मागच्या कुंड्या आहे बघा या पद्धतीने सर्व कुंड्यांना
तर हवेनं पूर्ण सुकून जायचं. आता उन्हाळा 2 महिने तर जास्तच ऊन राहणार आहे, तेव्हा काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. गुलाबाचं झाड बघा इतकं फुलांनी बहरलेलं आहे. पहिले तोडलेलं आहे फुलं, त्या दिवशी भरपूर तोडले, मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. परत तेवढेच फुलं आले आणि पूर्ण उमलल्यावर किती सुंदर दिसणार हे बघण्यासारखंच राहील. कारण हे पण एवढे फुलं दिलं नसतं, पण इकडून आता त्याला सावलीचा आधार मिळाला. एप्रिल मेमध्ये थोडं कठीण राहील, तरी पण झाडं मागच्या वर्षीपेक्षा छान राहील असं मला अंदाज आहे, कारण मी बऱ्याच व्यवस्था करून दाखवते तुम्हाला जे केली. झाडं बघा किती हिरवेगार झालेले आहे, त्यांनासुद्धा असं वेगळं समाधान वाटते बघण्याचं.